मोहोपाड्यात अनंत चतुर्दशीच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप. मोठ्या जल्लोषात लाडक्या बाप्पाचे स्वागत झाले. मोहोपाडा रसायनीत दहा दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन करताना पावसाने उसंत घेतल्याने मोहोपाडा तलाव, पाताळगंगा नदी, रिसपूल, वावेघर घाट, गुळसुंदे आणि आदी ठिकाणी वाजत गाजत गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. दहा दिवसांच्या वास्तव्यानंतर आता बाप्पा आपल्या घरी परतणार म्हटल्यावर मोहोपाडा परिसरातील अनेकांचे डोळे पाणावले होते. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत दहा दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.